सगळ्या युट्यूब फॅमिलीला आज निवांत व्हिडिओ बनवायचं चाललंय. खुर्चीवर बसली आहे. त्या बाहेरच्या रूममध्ये लय राडा होतंय, फिरायला येत नाही. इकडं ह्या साईडला कम बेड आहे, तिकडं मोठा बेड आहे, त्याच्यामुळं बसायला येत नाही. म्हणून इकडं खुर्ची आणली अशी, काय खुर्चीवर बसली आहे. गॅस चालू आहे, कुकर लावला या. स्टीलच्या पातेल्यामध्ये दूध आहे, तिकडं कुकर लावला या. इथं टोपला आहे, झाकून ठेवलंय आपलं चपातीचं. आतनं ताट झाकलंय, वरनं फडकं झाकलंय. चिलटं लय आहेत ना, आणि इकडं महाग घाण आहे, त्याच्यामुळं तसं व्यवस्थित झाकून ठेवावं लागतं या. चहा पिली आता, म्हणलं चला एक आता हा आरामशीर हिडेव बसून बनवावा छान असा मस्तपैकी. बसलेली आपली सहजच अशी, पण आलं लक्षात <laughs> बनवावं तर म्हणलं, म्हणून लागली बनवायला. तर कुकर आपला होतोय छान असा मस्तपैकी. भाजी अजून बनवायची आहे, भाजी काय बनवली नाही तरी बी मी हे घेतलं बनवायला. हे कुकर लावलाय आता. चहा पिली, स्वप्नी शाळेमधून आलाय, ते बी चहा प्यायला, मी बी पिली, दीदीला बी चहा चपाती चारली. आता बसली हो. ते यूट्यूबचंच थोडंसं टेन्शन येते हो, दुसरं काय नाही. काय करावं डोकंसं चालन, बंद करू का सोडून टाकू, त्याच्यामुळं असं मला काय समजेना झालंय, काय करावं आणि काय नाही. बांगडी कशी वाटते, छान आहे का बांगडी? आहे का छान, मस्त दिसते का सांगा नक्की कमेंट करून. आहे ना छान? तिथं हातावर गोंधळ नाही माझ्या. काय केलं दीदी? दीदीनं शिव केली पॅन्ट इथंच. काढा पॅन्ट, काढा काढा. असं जरा थोडंसं शांत बसावं म्हणलं तर मनाला कुठं समाधानच भेटत नाही. काहीतरी काहीतरी राडा झालेला आहे. कशाचं बारक्या लेकरांचं, बारक्या लेकरांचं बी म्हणा ना असं बी म्हणा, पण ते हेच होतंय. जरा थोडंसं असं टेन्शन आल्यागतच होतंय. काढायला लागली. वाळू घाला तिकडं नेऊन, ह्याच्यावर ठेवा टेबलवर, वाळाय घालायची. हा शाना बाबू आहे आमचा. आताच घातले होते पॅन्ट, शिवला तर सारखंच लागतंय, काय करा. घरात बसून बी काय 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 करमत नाही. मी आठवड्यातनं एकदाच त्या ह्याला जाईल तेवढीच, बाजारला जाईल तेवढीच. घर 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 घरातच असते सारखी. कुठं जाणं नाही, येणं नाही, बसणं नाही, उठणं नाही, कोणाच्या घरी नाही, कोणाच्या दारी नाही, काय नाही. आधी बी तसं ना आता बी तसंच आहे. आ शू केली तिनं शू. मला असं म्हणजे कोणाच्या घरी जायला खरं तर आवडतच नाही बरं का. आम्ही कधी जातच नाही. मला तर ते म्हणजे असं आवडतच नाही, तर त्याच्यामुळं जायचा काय प्रश्नच नाही. कुणाच्याच घरी जात नाही, कुणाच्या म्हणजे कुणाच्याच नाही. गेलं तर तिकडं अंगणवाडी आहे या, ते खायला भेटतंय की ते अंगणवाडीतले पुडे हे ते आणायला जायचं. बँकेत काय काम असलं तर ते करायला जायचं. म्हणजे सारखं नाही, महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा जर काय असेल तर. आ या इकडे इकडे या. दादाने खवळला वय, दादा खवळला बघू इकडे ये. हिनं काय लावलंय बघा आता. मी असं थोडासा टिक्का लावला, मी म्हणली गंध लाव, म्हणून मी गंध लावला तर तिने किती पसरलाय दाखवते तुम्हाला. बघा हिनं काय केलं आहे का, <laughs> तिने किती पसरलाय. मी थोडासा टिक्का लावला म्हणून ती म्हणली मला बी लाव. अरे देवा काय झालं ग माझ्या सुंदर ताईडा. पप्पा घेते होय माझा, घे बरं उपा. ए बारकी लेकरं खरंच प्रत्येकाचेच लय माया, किती माया करावी ती काही समजत नाही आहे की नाही. दीदीचा टी शर्ट काळा, माझा गाऊन काळा, दीदी गोरी, मी काळी, हे का नाही का ताई? कोण गोड आहे? <laughs> मुकाच घ्यायचा आहे बाय. अयो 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 कसं तोंड धरते माझं ग बायानं. सुंदर बुबड, सुंदर बाबू कोण आहे? तो आहे वय सुंदर बाबू. हा ते नाही काढायचे, टिक्की नाही काढायची, तिला टिकली काढायलाच लय पडतं या. सर नाही बाबा नको, मी आज तेल भरपूर लावलंय डोक्याला, असं शांत वाटायला का नाही, छान छान तर भारीच वाटायला. सर सर दीदी दीदी सर, नाहीतर नुसतं रक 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 रक. बघा हे का किती चमकते तेल, दिसलं का तुम्हाला? लय लावलंय तेल मी आज. दीदीची केस कापायची ते, केस कापाय न्यायचंय तिला, केस लय आले ते आता तिच्या पप्पाला जेव्हा वेळ भेटल तेव्हा कापायचे आहे का नाही का ताई? आज आता मोकारच बसवून बनवलाय हेडी, काय दाखवलं नाही काय नाही. तर चला, कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेल सबस्क्राईबर करा. अरे बापरे, अरे बापरे, बाय बाय.